शेतकरी म्हणून शेतकरी कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाची आता एक न्यूज आता समोर आलेली. शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जो अर्थसंकल्प सादर इथे करण्यात आला होता शेतकरी, त्याच्यामध्ये शेतकरी कर्जमाफी संदर्भात किंवा इतरही काही भावांतरित योजनांसंदर्भात जे शेतकऱ्यांचे मेन प्रश्न होते त्याच्या संदर्भात कोणताही निर्णय किंवा त्याच्यावरती कोणतेही भाष्य अजित पवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर करत असताना त्याच्यात करण्यात नाही आले शेतकरी. तर याच्यावरून जे की राज्यातील संपूर्ण शेतकरी वर्ग जो आहे की पूर्णतः नाराज झालेला, दुःखित अत्यंत त्यांनी व्यक्त बऱ्याच काही सोशल मीडिया कमेंट्सच्या माध्यमातून करताना दिसून आले. परंतु आता कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्याच माध्यमातून एक महत्त्वपूर्ण असं एक न्यूज आता समोर आले किंवा त्याला अपडेट देखील आपण म्हणू शकतो. नेमकं काय ते अपडेट आहे नाही, कोणती न्यूज आहे तीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल पण नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पण असल्याचे महत्त्वाचे असे व्हिडिओ आपण सर्वांना या चॅनलवरती बघायला भेटेल. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की नुकताच जे की आता राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन म्हणजेच की चालू आहे, परंतु जे मेन अर्थसंकल्प बजेट राज्य शासनाच्या माध्यमातून तरतूद करण्यात आलं होतं जे की दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याला ते सर्व काही वेळ ठरवण्यात आला होता. अजित पवार यांच्या माध्यमातून जे की दोन वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत जे की एका घंट्यामध्ये संपूर्ण काही राज्याचं अर्थसंकल्प तिथे सादर करण्यात आला. त्याच्यामध्ये विविध जे की योजनांचा शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी जसं की सिंचन सिंचन योजना असेल किंवा सिंचन विहिरींसंदर्भात असेल, गाय गोठा छप्पर योजना असेल, इतर बऱ्याच काही जे की शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना जे की अर्थसंकल्पात तिथे सादर करण्यात आला. परंतु राज्यातील शेतकऱ्यांना जी आशा लागलेली होती, जी निवडणुकीच्या अर्थ प्रचारार्थ जी की मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली होती त्याच्यानुसार जी आशा राज्यातील शेतकऱ्यांनी बाळगून धरली होती ती म्हणजे सरसकट कर्जमाफी संदर्भात. परंतु याच्या संदर्भात कोणताही निर्णय अजित पवार अर्थमंत्री यांच्या माध्यमातून किंवा राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून दहा मार्च रोजी कोणताही निर्णय ते समोर नाही आला. परंतु आता जे की शेतकरी शेतकरी कर्जमाफी संदर्भात जे पुढील अहवाल किंवा काही निर्णय समोर आले तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सांगणार आहे. शेतकरी नुकताच अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर जे की बऱ्याच काही पत्रकार बांधवांनी जे की राज्य मंत्रिमंडळातील सदस्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी थेट त्यांच्याकडे जे की शेतकरी प्रश्न त्यांना ते काही विचारले तर त्याच्या माध्यमातून त्या प्रश्नांच्या माध्यमातून जे की पॉझिटिव्हिटी कर्जमाफी संदर्भात आता तिथे समोर आले. तुम्हाला सांगू शकतो की मागील काही काळामध्ये मागील काही दिवसांमध्ये जे की राज्याचे एक मंत्री आणि एक आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून जे की अशी घोषणा तिथे करण्यात आली होती की दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफी संदर्भात राज्य शासन योग्य तो निर्णय आमचं सरकार घेईल, परंतु त्या घेण्यात नाही आलं. परंतु शेतकऱ्यांना आता सांगू शकतो की ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर ज्यावेळेस पत्रकार बांधवांनी जे की सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना प्रश्न विचारले की तुम्ही जी घोषणा केली होती त्याच्या संदर्भात तर राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून कोणताही निर्णय ते घेण्यात नाही आला किंवा अजितदादा पवार यांच्या माध्यमातून कोणतेही भाष्य तिथे करण्यात नाही आलं. त्याचबरोबर अजित पवारांना थेट जे की प्रश्न जे की पत्रकार बांधवांनी विचारले याचे काय उत्तर दिले हेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे शेतकरी.
कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाचे काय उत्तर जे की पत्रकारांना देण्यात आले हेच तुम्हाला याची माहिती मी तुम्हाला इथे सांगू लागलोय. त्याच्यानंतर अजित पवारांनी जे की काही पत्रकारांनी प्रश्न विचारले की सरसकट कर्जमाफी कर्जमुक्ती संदर्भात तुम्ही कोणताही जे की ते शेतकऱ्यांना दगा दिला किंवा धोका दिला असेही मला काही हरकत नाही, असे काही प्रश्न शे जे की पत्रकार बांधवांच्या माध्यमातून शे जे की अजित पवार यांना तिथे विचारण्यात आले. आणि शेतकरी अजित पवारांचं काय उत्तर राहिलं तुम्हाला सांगू शकतो की अजित पवारांनी सांगितलं की अद्याप अद्याप तरी कर्जमाफीसाठी सरकार बाध्य नाही किंवा सरकारकडे तेवढा निधीची तरतूद करणे अद्याप तरी शक्य नाही, परंतु येत्या काळात नक्कीच कर्जमाफी संदर्भात जे की आमचं सरकार योग्य ते पाऊल उचले अशी ग्वाही जे की अजित पवार यांनी दिलेली आहे. आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी नेमकं काय म्हटलं, जसं की त्यांचे काही व्हिडिओ क्लिप मी प्ले करणार नाही कारण की कारण की तुम्ही काल ते व्हिडिओ क्लिप्स ऑलरेडी पाहिलेच असेल. शेत तर शेतकरी आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी याच्या संदर्भात जे काही उत्तर दिले तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी सांगितलं की अद्याप देखील अर्थसंकल्प अधिवेशन हे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेष आहे आणि मी स्वतःहून किंवा आम्ही जे की जे की मंत्रिमंडळाचे जेवढे पण सदस्य आहे नक्कीच अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात किंवा या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात नक्कीच हा मुद्दा तिथे उचलून धरू आणि शेतकऱ्यांसाठी योग्य तो निर्णय आम्ही कर्जमाफी संदर्भात येत्या काळात घेण्याचा इथे प्रयत्न करू आणि सरकारला याला बाध्य करण्यास जे की परिचित करू, असे जे की शेतकरी म्हणून काही प्रश्नांचे उत्तर जे की मुनगंटीवार यांनी पत्रकारांशी बोलत असताना तिथे दिलेले आहे. तर एकंदरीत विचार केला तर शेतकरी अद्याप कर्जमाफी संदर्भात ठोस निर्णय कोणताही समोर नाही आला, परंतु ज्यावेळेस अर्थसंकल्प तिथे सादर करण्यात आला आणि सादर झाल्याच्या नंतर शेतकरी म्हणून अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी कोणताही मुद्दा तिथे घेण्यात नाही आला. याच्या संदर्भात जे की याच्याच माध्यमातून जे की विविध ज्या कर्जमाफीसाठी ज्या बनलेल्या संघटना आहेत त्यांच्या माध्यम अत्यंत आक्रोश जे की महायुती सरकारच्या विरोधात पुकारण्यात आला. विरोधी पक्षनेते जे की उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून देखील कर्जमाफी संदर्भात खूप मोठे भाष्य तिथे करण्यात आलं. अशा विविध पद्धतीने कर्जमाफी संदर्भात हा मुद्दा खूप जास्त पेटल्याचं दिसून येऊ लागला. तर एकंदरीत विचार केला तर नक्कीच अशी आशा वाटू लागली शेतकऱ्यांना की येत्या काळात अर्थसंकल्पाच्या एंडिंगपर्यंत म्हणजेच की तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जे की किंवा मार्चच्या एंडिंगपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटेल अशी काही ना काही आता एक आशा नवीन वाटू लागली शेतकऱ्यांना. जर कधी महायुती सरकारने त्यांचा शब्द तिथे पुरा केला तर ह्याचा एक महत्त्वाचा अपडेट कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस ते या काही काळामध्ये समोर आलेले. तर हेच महत्त्वाचा अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं. नक्कीच व्हिडिओमध्ये माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.